संगमनेरमध्ये एकतर्फी प्रेम संबंधाच्या कारणावरून समजावून सांगण्यास गेलेल्या सूरज जाधव या युवकाचा भोसकून खून करण्यात आलाय. या संदर्भात संगमनेर शहर पोलिसांनी 7 जणांना अटक केली आहे. police सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत खून झालेला तरुण सूरज जाधव याच्या बहिणीशी ज्ञानेश्वर मच्छिंद्र ढोले याचे एकतर्फी प्रेम संबंध होते. या संदर्भातच बुधवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास सूरज जाधव, निलेश ढोले, योगेश ढोले हे सर्वजण संगमनेर शहरातील अकोले बायपास शेजारच्या पेटीट हायस्कूल समोरच्या चौकात समजावून सांगण्यासाठी गेले. त्याचवेळी तेथे आलेल्या विनायक भोर, सागर ढोले, मुकुंदा ढोले, प्रसाद ढोले, ज्ञानेश्वर ढोले, वैभव ढोले, राजेंद्र जंबूकर समोरून आले. प्रेम प्रकरणातून त्यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. निलेश ढोले याने ज्ञानेश्वर ढोले याची समजूत घातली, मात्र या गोष्टीचा त्याला राग आला. त्यांनी सूरज जाधवसह इतरांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांच्यामधील विनायक भोर याने सूरज जाधवच्या छातीवर सुऱ्यानं वार केला. या खुनी हल्ल्यात तो जागीच ठार झाला, तर योगेश ढोले आणि निलेश ढोले हे गंभीर जखमी झाले. तसेच भोर याच्या हातातील सुरा लागल्यानं सागर ढोले हाही जखमी झालाय. संगमनेर शहर पोलिसांनी निलेश रमेश ढोले याच्या फिर्यादीवरून विनायक भोर, ज्ञानेश्वर ढोले यांच्यासह 7 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना रात्री उशिरा अटक केली आहे. दरम्यान सर्व आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी ही मागणी करत सूरज जाधवच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह संगमनेर शहर police ठाण्यात आणला होता.
सूरज जाधवच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सूरज जाधवच्या मारेकऱ्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. निष्पाप जीवाचा बळी घेणाऱ्या मारेकऱ्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
DYSP AS Patil, police निरीक्षक श्यामकांत सोमवंशी यांनी नातेवाईकांची समजूत घातली.
6 आरोपी माझ्या ताब्यात आहे. एक आरोपी हॉस्पिटलला उपचार घेतो आहे, त्याच्यात सुद्धा चाकू घुसलेला आहे आणि तो डीप आहे. म्हणजे 7 आरोपी. विनायक गणपत भोर, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर मच्छिंद्र ढोले, त्यानंतर प्रसाद भारत ढोले, चौथा मुकुंद भारत ढोले, या लोकांना वैद्यकीय तपासणीला पाठवलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल का पाठवलं, तर त्यांच्या अंगावर जखमा आहे झटापटीतल्या, म्हणजे एव्हिडन्स आपल्याला पूर्ण साखळी जोडायला, म्हणजे मारामारी झाली हे सिद्ध व्हायला, बरोबर आहे. एकाच्या बोटाला लागलेलं, एकाच्या मांडीला लागले आणि वैद्यकीय तपासणी आरोपी अटक करण्याच्या आधी करावी असे हायकोर्टाचे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे. सगळं काम कायदेशीर चालू आहे. 20/8/2014 रोजी पेटीट हायस्कूल समोर सूरज कैलास जाधव आणि इतर यांच्यावरती हल्ला झाल्याने या हल्ल्यामध्ये सूरज कैलास जाधव हा मयत झालेला आहे आणि त्यामध्ये जखमी सागर शंकर ढोले, योगेश रमेश ढोले असे जखमी झालेले आहेत. या गुन्ह्याची पार्श्वभूमी एकतर्फी प्रेमाची आहे. एकतर्फी प्रेमातून समजावण्याचे प्रयत्न झाले, परंतु फिर्यादी आणि आरोपी याने समजून घेण्याऐवजी फिर्यादीला आणि फिर्यादीच्या आतेभावाला मित्र बोलून मारहाण केलेली आहे. त्याच्यात स्टॅबिंग झालेलं आहे. स्टॅबिंगमध्ये एक सूरज कैलास जाधव हा मयत झालेला आहे. गुन्हा police स्टेशनला दाखल आहेत. 6 आरोपी आहेत, त्यापैकी 4 आरोपी आम्ही आता मेडिकलला पाठवलेले आहे, त्यांना आम्ही अटक करीत आहोत. 2 आरोपी जे आहेत ते अल्पवयीन आहेत. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे.
या घटनेचा पुढील तपास police निरीक्षक श्यामकांत सोमवंशी, police उपनिरीक्षक इनामदार, हेड कॉन्स्टेबल सर्जेराव कांबळे आणि खंडीझोड हे करतायत. C24 ताससाठी प्रतिनिधी संदीप चव्हाण, sangamner.